नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सराफाचा बंद बंगला भरदिवसा फोडला. हरिपूर तालुका मिरज येथील काळीबाट रस्त्यावर साई मंदिरापासून काही अंतरावर सुवर्ण कारागीर स्वप्नील बेलवलकर यांचा बंद बंगला सोमवारी भरदिवसा फोडून 2.25 तोळे सोने, 1.5 किलो चांदी, 30 हजाराची रोकड असा सुमारे 4 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. याबाबत बेलवलकर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. स्वप्नील बेलवलकर हे सुवर्ण कारागीर आहेत. हरिपुरातील काळीबाट रस्त्यावर साई मंदिरापासून काही अंतरावर 5 महिन्यापूर्वी नवीन बंगला बांधला आहे. काळ्या वाटेपासून आतमध्ये 50 मीटर अंतरावर बेलवलकर यांचा बंगला आहे. शेजारी आणखीन एका बंगाली कारागिराचा बंगला आहे. दोन बंगले वगळता त्यांच्या शेजारी खुला भूखंड आहे. त्यामुळे रहदारीपासून हे दोन्ही बंगले लांब आहेत. नवीन घरात देवघर आणायचे म्हणून बेलवलकर हे पत्नीसह शिरोळ येथे गेले होते, तर त्यांची आई नोकरीनिमित्त जयसिंगपूर येथे गेली होती. दुपारी 12 ते दुपारी 4च्या दरम्यान चोरट्याने बंद बंगला हेरला. मुख्य दरवाजाला सेंटर लॉक असताना देखील चौकटीतून लॉक उचकटून काढून आतमध्ये प्रवेश केला. आतील लोखंडी तिजोरीचे लॉक उचकटून टाकले. आतील सर्व साहित्य विस्कटलं. लॉकरमध्ये ठेवलेले 2.25 तोळे सोन्याचे दागिने, 1.5 किलो चांदी, 30 हजाराची रोकड घेऊन चोरट्यांनी पलायन केलं. दुपारी 4:30च्या सुमारास बेलवलकर परतल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी सांगली ग्रामीण पोलिसांना कळवलं. पोलीस निरीक्षक किरण चौगले हे तात्काळ पथकासह धावले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे उपनिरीक्षक कुमार पाटील हे देखील पथकासह दाखल झाले. ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. सायंकाळी उशिराने ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण केले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.